आपण बोलताना बोलतो की मी जे काय करतो ते माझ्या फॅमिलीसाठी करतोय, मी जे काय करतोय ते माझ्या आईवडिलांसाठी करतोय, पण खरंच आपण ते आपल्या आईवडिलांसाठी करतोय का, हा विचार सुद्धा करणं फार महत्त्वाचं आहे. कारण आईवडिलांची जर तब्येत खराब होत असेल आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करत असेल किंवा आईवडिलांचं वय वाढत चाललेलं आहे तरी देखील आपण आपल्या स्वप्नांच्याच मागं लागलेलो आहेत आणि आपल्या आयुष्याची आपण जर चिंता करत असेल, भविष्याची चिंता करत असेल, तर त्यांचं भविष्य संपत आलेलं आहे, त्याची चिंता कोण करणार? हा फार महत्त्वाचा विषय आहे. आणि ही गोष्ट मला बोलावीशी वाटते कारण आई वडील तुम्हाला कधीच ही गोष्ट बोलणार नाही आहे की तू माझ्यासाठी हे केलेलं नाही आहेस किंवा तू माझ्यासाठी हे केलेलं पाहिजे, तू माझ्यासाठी ह्या गोष्टी कर, मला थोडासा वेळ दे, आम्हाला तुझ्याशिवाय करमत नाही, तू घरात थोडा वेळ राहा किंवा तू लांब जॉब करण्यासाठी जाऊ नकोस, तू माझ्यासोबत राहा. ह्या गोष्टी कधीच आई वडील तुमच्यासोबत बोलणार नाही आहात, कारण ते कधी पण तुमचंच भलं पाहण्याचा प्रयत्न करत असतात, ना की त्यांचं स्वतःचं. आणि त्या गोष्टी तुम्हाला त्यांच्या डोळ्यात बघून तुम्हाला समजून घेता आल्या पाहिजेत आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्या धावपळीच्या जीवनातनं वेळ काढून त्यांच्यासाठी थोडासा वेळ रोजचा दिला पाहिजे, त्यांच्यासोबत तुम्ही टाईम स्पेंड केला पाहिजे. त्यावेळेस तुम्हाला समजून येतं की त्यांना ॲक्च्युली काय पाहिजे आणि ते सुद्धा खरंच खुश असतात आहे त्या जीवनामध्ये. त्यांच्याकडे जास्त काही अपेक्षा नसतात, परंतु त्यांच्या अपेक्षा समजून घेऊन तुम्ही जर त्या पूर्ण केल्या तर तुमचा स्वाभिमान कुणीच हिरावून घेऊ शकत नाही.